जय महाराष्ट्र. मी प्राध्यापक भाऊसाहेब सुखदेव सोनवणे, राहणार भोकर, तालुका जिल्हा जळगाव. मला आज जळगाव जिल्ह्यातील समस्त शेतकरी बांधवांना आवाहन करायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी रोजी आपल्याला जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक द्यायची आहे आणि या मोर्चाची धग मुंबईपर्यंत मत मंत्रालयापर्यंत पोहोचायला पाहिजे. म्हणून आपले जे केळी उत्पादक शेतकरी असतील, कापूस उत्पादक शेतकरी असतील, सोयाबीन, उडीद, मूग हे जे सर्व शेतकरी असतील, या शेतकऱ्यांनी आपली ताकद दाखवायला हवी. त्याचं कारण असं आहे शेतकरी बांधवांनो, कारण की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये अकरा आमदार आपण महायुतीचे निवडून दिलेत, त्याचप्रमाणे चार मंत्री आपल्या जळगाव जिल्ह्याचे आहेत. पण तुमच्या शेतकऱ्यांसाठी, तुमच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. त्यांच्याकडे याच्यासाठी वेळ नाही कारण की त्यांना माहीत आहे की हा शेतकरी कधीच एकत्र येऊ शकत नाही, म्हणून ते हे धाडस करू शकतात. म्हणून मायबाप जनता हो, म्हणून मी शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो की आता जर आपण आपली ताकद दाखवली नाही तर भविष्य काळामध्ये आपल्याला गुलामगिरी पत्करावी लागेल. म्हणून जर आपल्याला आपल्याला न्याय पाहिजे असेल, आपल्याला केळी या पिकाला हमी भाव पाहिजे असेल, जर आपल्या केळी पीक विमा आपल्याला मर्यादेच्या आत पाहिजे असेल आणि जर कापूस भावांतर योजना पाहिजे असेल, तर अशा विविध प्रकारच्या मागण्या आपण सन्माननीय उन्मेष आपल्या या मोर्चाचं नेतृत्व सन्माननीय उन्मेषदादा पाटील तसेच महाराष्ट्र राज्यातील विविध शेतकरी संघटनेचे पदाधिकारी हे करणार आहेत. आणि या मोर्चाचं आगळं आणि वेगळं एक लक्षणीय गोष्ट अशी आहे की या मोर्चामध्ये कोणताही राजकीय पक्ष नसून सर्व राजकीय पक्षाचे जोडे बाजूला काढून एक शेतकऱ्याची औलाद म्हणून या मोर्चामध्ये सहभागी होत आहे. म्हणून मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे आपल्यास विनंती करतो की आपल्याला जर न्याय हवा असेल तर आपल्याला सतरा तारखेला आपली ताकद दाखवावी लागेल, नाहीतर गुलामगिरी पत्करावी लागेल. हे आपल्याला ठरवायचं आहे की तुम्हाला न्याय पाहिजे की गुलामगिरी पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.